नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काहीतरी चटपटीत आणि खमंग असे पदार्थ आवडत असतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा खमंग असा पदार्थ बनवणार आहोत. आपण एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची सालं काढून झाल्यानंतर आपण तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. तर इथे आपण किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजची किसणीचा वापर करणार आहे आणि बटाटा आपण किसून घेणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी खमंग असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आता किसणीवर आपण बटाटा किसून झालेला आहे. इथे आपण कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. बटाटा जर असंच ठेवला तर तो काळा पडण्याची शक्यता असते. तर इथे किसून झाल्यानंतर आपण तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. खलबत्त्यामध्ये आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, 1 ते 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर इथे तो खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण तयार करून घेऊ शकता. आलं, लसूण आणि मिरचीचा वापर केलेला आहे. इथे आपण आता ठेचा तयार करून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर तुम्ही हा ठेचा तयार करून घेणार असलात तर पाण्याचा बिलकुल वापर करू नका. इथे आपण आता किसलेला बटाटा आहे तो आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी निथळून घेणार आहोत. इथे आपण आता बटाटा पातेल्यामध्ये काढून झालेला आहे. इथे पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा ओवा. इथे आपण एक मोठा बारीक चिरून पातळ उभा चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. पातळ उभा चिरून कांदा घ्यायचा आहे. इथे आपण एक बटाटा घेतलेला आहे तर एक मोठा आपण इथे कांद्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला जो मसाला आहे, आलं, लसूण आणि मिरची, त्याचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीलाच आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, कांदा आणि बटाट्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे जो आपण पदार्थ बनवतो तो छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतो. 2 चिमूटभर हिंग. इथे पण आता सर्व मसाले कांदा आणि बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आता सर्व मसाले व्यवस्थित असे आपण कांदा आणि बटाट्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. इथे आपण आता 2 चिमूटभर हळदीचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा लाल तिखट मिरची पावडर किंवा घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. लहान मुलं जर हा पदार्थ खाणार असतील तर तुम्ही लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता हळद आणि लाल तिखट व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. साधारण पाणी सुटलेलं आहे. तर इथे आपण आता थोडं थोडं बेसन पिठाचा वापर करायचा आहे. साधारण इथे मी 1 वाटी बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा आपण इथे तेल कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. तर इथे आता तेल साधारण थंड झाल्यानंतर आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर न करता कडकडीत असं तेलाचं मोहन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे हा पदार्थ आहे तो खूप छान खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत असा तयार होतो.
इथे आपण एक थेंबही पाण्याचा वापर न करता हा पदार्थ तयार करणार आहोत. तर इथे आपण आता व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. इथे साधारण आपण इथे अर्धी वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे, कारण इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. कांद्याला आणि बटाट्याला जे पाणी सुटलं त्याच्यामध्येच आपण बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता मिश्रण जाड पातळ तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण तव्यावर पसरून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाची तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता. इथे मी पातळ असे पोळे तयार करून घेतलेली आहे. एका वेळेला तुम्ही ह्या छोट्या मोठ्या अशा पोळ्या तयार करून घेऊ शकता. तर इथे आपण आता दोन पोळी तयार करून घेतलेली आहे आणि एक बाजू छान खमंग खुसखुशीत अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण ही पोळी छान खमंग खुसखुशीत अशी तळून झालेली आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्हाला तेल जरा जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे कमी तेलाचा वापर करून ही बेसन पोळी तयार करू शकता. तर इथे जास्त तेलाचा वापर केल्यामुळे काय होतं, बेसन पोळी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत खमंग अशी तयार होते. कमी तेलाचा वापर केला तर ती चिवट आणि चामट होण्याची शक्यता असते. तर इथे आपण आता सर्व बेसन पोळ्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. या मिश्रणाची तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता. इथे आता सर्व बेसन पोळ्या छान तयार करून झालेल्या आहेत. एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. भाजी बनवायला सुचत नसेल किंवा आमटी भात असेल तर अशा पद्धतीने तोंडी लावण्यासाठी एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.